राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस विलिनीकरणाच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. या चर्चांना कारण ठरलंय ते शरद पवारांनी केलेलं मोठं वक्तव्य. भविष्यात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं भाकीत शरद पवारांनी केलंय. एका इंग्रजी वृत्तपत्राच्या मुलाखतीत शरद पवारांचं हे वक्तव्य केले त्यांनी केलंय. वैचारिकदृष्ट्या आम्ही काँग्रेसच्या जवळ आहोत. काँग्रेस आणि आमच्या पक्षात वैचारिक मतभेद नाहीत. काँग्रेस आणि आम्ही नेहरू गांधींच्या विचारसरणीचे असल्याचं पवारांनी म्हटलंय. मात्र पवारांच्या या विधानानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस विलिनीकरणाच्या चर्चा जोरदार रंगू लागलेल्या आहेत. शरद पवारांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. आमच्या विचारधारेसोबत येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. काँग्रेस आणि आमची विचारधारा सारखी आहे, त्यामुळे या विचारधारा डोळ्यासमोर ठेवून आमच्या सोबत येणाऱ्यांची संख्या वाढताना पाहायला मिळते. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरूंच्या विचारसरणीचे आहोत. समविचारी पक्षांसोबत एकत्र काम करण्यास ठाकरे देखील सकारात्मक आहेत. Uddhav Thackeray आमच्यासोबत काम करण्यास सकारात्मक. आम्ही घाईघाईने निर्णय घेणार नाही. कोणताही निर्णय सहकाऱ्यांच्या संमतीनंच. पवारांच्या याच वक्तव्यानंतर काय प्रतिक्रिया उमटतायत पाहूया.
तसेच संकेत त्यांनी दिलेत असं म्हणावं. मला वाटतं आज त्यांची म्हणजे पवार साहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता, काय म्हणतो त्याला आपण, औपचारिकता बाकी आहे. औपचारिकता बाकी आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की मराठी माणसाचे ठेकेदार ते नाहीत, ते म्हणजे मराठी नाहीत, ते म्हणजे महाराष्ट्र नाहीत. मराठी माणूस आम्ही देखील आहोत, आमचा पक्षही मराठी माणसाच्या पाठीमागे आहे आणि खऱ्या अर्थानं मुंबईमधल्या मराठी माणसाला निर्वासित जर कोणी केलं असेल तर ते Uddhav Thackeray नेतृत्वात झालेले आहे.
मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही. प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत, बंगाल असेल का ओडिसा असेल का इतर काय असेल, ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे, सरकार बनवलेले आहे. पण साहेबांची जे आहे त्यांचा अनुभव मोठा आहे पवार साहेबांचा, आणि संपूर्ण देशामध्ये काय चालतं ते अनेक नेत्यांशी बोलत असतात, त्याच्यामुळे काय त्यांनी चर्चा वक्तव्य केलं असेल.
पवार साहेब म्हणतायत की चोवीस नंतर हे सर्व पक्ष काँग्रेसमध्ये, अनेक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, अनेक पक्ष.
तर त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे. आणि पवार साहेबांसारखे मोठे नेते ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस त्यांना फार दूरचा सगळी अभ्यास करून फार दूरवर त्यांचा तो त्यांना ते सगळी दूरदृष्टी आहे आणि तो दूरवरचा खोलवरचा विचार करून बोलतात. त्यामुळे मला वाटतं की यामध्ये चोवीस मध्ये सत्ता परिवर्तन होणार आणि भरकटलेले काही जे काही पक्ष इकडे तिकडे गेलेत त्यांना दबावामध्ये आणून त्यांना प्रेशर टाकून ती सर्व एक ताकदीची मोठ सर्व काँग्रेसमध्ये येईल आणि काँग्रेस पुन्हा या देशाची धुरा मजबूतीनं सांभाळेल.